नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, मला खरं खरं सांगा, लग्नाला काही वर्ष झाली की तुम्हाला कधी असं वाटतं का की तुमच्या नवऱ्यामध्ये पूर्वीची ती ओढ, तो उत्साह, ती काळजी राहिली नाही? तुम्हाला आठवतंय का लग्नाच्या सुरुवातीला तो तुमच्यावर कसा जीव ओवाळून टाकायचा? आज तो तुमच्यासोबत आहे, जबाबदाऱ्या सांभाळतोय, पण त्या नात्यातील ती जादू कुठे गेली? बहुतेक महिलांना वाटतं की आता ते दिवस गेले, आता प्रेम व्यक्त करायला त्याला वेळ नाही. पण थांबा, यात चूक त्याची नाही, चूक तुमच्या पद्धतीमध्ये आहे. आज मी तुम्हाला एक गुपित सांगणार आहे. होय, रिलेशनशिप सायकोलॉजीचं एक सिक्रेट. पुरुषांना मोठे गिफ्ट्स किंवा दिखाऊ प्रेम कमी महत्त्वाचं वाटतं. त्यांना हवी असते रोजच्या जीवनातील छोटी पण भावनिक गुंतवणूक. तुमच्या नवऱ्याला पुन्हा एकदा तुमच्या प्रेमात पाडण्याची ती संधी आज तुम्हाला मिळणार आहे. या 10 गोष्टी अशा आहेत ज्या तुमच्या नवऱ्याला केवळ प्रेमच करायला लावणार नाहीत, तर त्याला दररोज तुमच्याशिवाय राहणं अशक्य करतील. या गोष्टी इतक्या सोप्या आहेत की तुम्ही त्या आजपासून सुरू करू शकता. या 10 खास गोष्टीमध्ये अशी एक युक्ती आहे जी तुम्ही केली तर तुमचा नवरा रात्री झोपताना तुम्हाला thank you बोलल्याशिवाय राहणार नाही. आणि एक गोष्ट अशी आहे जी त्याला राजासारखं फील करवेल. विश्वास ठेवा, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचा नवरा तुमच्याकडे वेगळ्याच नजरेने बघेल. त्यामुळे एकही सेकंद मिस करू नका. पेन आणि डायरी घेऊन तयार राहा, कारण आता मी सांगायला सुरुवात करत आहे लग्नानंतरही नवऱ्याला तुमच्या प्रेमात पाडतील या 10 खास गोष्टी. पहिली गोष्ट, एक छोटीशी कौतुकाची चिठ्ठी. मैत्रिणींनो, लग्नानंतर नात्यातील मजा आणि गोडी कमी होते, कारण आपण आपल्या जोडीदाराला गृहीत धरायला लागतो. म्हणून या नात्यात पुन्हा एकदा उत्साह आणि प्रेम निर्माण करण्यासाठी आपली पहिली आणि सर्वात सोपी युक्ती आहे ती म्हणजे छोटीशी कौतुकाची चिठ्ठी. तुम्ही म्हणाल यात काय विशेष, पण गंमत इथेच आहे. आपला नवरा सकाळी कामावर जातो, दिवसभर धावपळ करतो आणि रात्री थकून घरी येतो. त्याच्या या सगळ्या दगदगीमध्ये तुमच्या प्रेमाचा एक छोटासा सकारात्मक संदेश त्याला खूप मोठा आधार देऊ शकतो. हे कसं करायचं? अगदी सोपं आहे. चिठ्ठी ठेवण्यासाठी अशा जागा निवडा जिथे तो अनपेक्षितपणे बघेल. उदाहरणार्थ त्याच्या लंच बॉक्समध्ये, गाडीच्या सीटवर किंवा पॉकेटात. ही चिठ्ठी सकाळी कामावर जाण्यापूर्वी किंवा दुपारी जेवणाच्या वेळेत दिसेल अशा पद्धतीने ठेवा. चिठ्ठी मोठी नसावी, ती साधी, प्रेमळ आणि मनापासून आलेली असावी. उदाहरणार्थ, काल तुम्ही मला जी मदत केली त्याबद्दल धन्यवाद, I love you, किंवा आजचा दिवस खूप छान आहे कारण तुम्ही माझ्यासोबत आहात. या 2-3 ओळीचा त्याच्यावर काय परिणाम होईल? यामुळे त्याची भावनिक नातं तुमच्यासोबत अधिक घट्ट होईल आणि कामाच्या ठिकाणी आलेला तणाव दूर होऊन त्याला दिवसभर एक सकारात्मक ऊर्जा मिळेल. या एका छोट्या कृतीतून तुम्ही I love you न म्हणताही त्याला दररोज आठवण करून देता की तो तुमच्यासाठी किती महत्त्वाचा आहे. ही गोष्ट तुम्ही आजच सुरू करा आणि तुमच्या नात्यातील गोडी वाढवा. प्रेम व्यक्त करण्याची दुसरी खास आणि अत्यंत महत्त्वाची पद्धत आहे फक्त ऐकणे. आपल्याला नेहमी वाटतं की प्रेम व्यक्त करण्यासाठी मोठ्या भेटी किंवा पार्ट्या द्याव्या लागतात, पण पुरुषांना हवी असते ती भावनिक सुरक्षितता आणि ती मिळते जेव्हा आपण त्यांना फक्त ऐकतो, ऑफिसमधून थकून आल्यावर किंवा दिवसभराच्या धावपळीनंतर. तो जेव्हा घरी येतो तेव्हा त्याला फक्त मनमोकळं बोलू द्या. तो जेव्हा कामाबद्दल, मित्राबद्दल किंवा कोणत्याही अडचणीबद्दल सांगत असेल तेव्हा कोणताही सल्ला न देता, न मध्ये टोकता फक्त त्याचे ऐका. आपण गृहिणी म्हणून किंवा पत्नी म्हणून पटकन सल्ला देतो, असं नको करायला किंवा तुम्ही हेच का नाही केलं. पण पुरुषांना अनेकदा उपाय नको असतो, त्यांना फक्त ऐकणारे कान आणि खात्री हवी असते की माझं ऐकणारं कुणीतरी आहे. तुम्ही शांतपणे त्याचे ऐकल्याने त्याला जाणवेल की घरी तुमची जजमेंट करणारं कोणी नाही, तर एक सुरक्षित जागा आहे जिथे तो रिलॅक्स होऊ शकतो. जेव्हा तू पूर्ण बोलून मोकळा होईल तेव्हा फक्त मी तुझ्यासोबत आहे किंवा तू जो निर्णय घेतला आहेस त्यात माझा पाठिंबा आहे हे सांगून त्याला आधार द्या. ही गोष्ट त्याला तुमच्यासोबत भावनिकदृष्ट्या इतकं जोडेल की तो तुमच्याशिवाय राहूच शकणार नाही, कारण तुम्ही त्याला त्याच्या मनाप्रमाणे मोकळं होण्याची संधी दिली आहे. मैत्रिणींनो, लग्नानंतर स्वयंपाक करणे अनेकदा एक जबाबदारी किंवा रोजचं काम होऊन जातं, पण आपली तिसरी गोष्ट या रुटीन कामाला प्रेमाच्या जादूमध्ये बदलते, ती म्हणजे स्वयंपाकाचं सरप्राईज. यासाठी तुम्हाला रोज नवीन पदार्थ बनवण्याची गरज नाही. गोष्ट फक्त इतकी आहे की तुमचा नवरा घरी येण्याच्या आधी त्याचा सर्वात आवडता पदार्थ, उदाहरणार्थ त्याची स्पेशल चिकन करी, पुरणपोळी किंवा फक्त त्याला आवडणारा सांबर अनपेक्षितपणे बनवा. समजा आठवडाभर त्याने तुम्हाला सांगितले नाही, पण अचानक त्याला त्याच्या आवडीचा वास आला तर त्याला मिळणारा आनंद खूप मोठा असतो. या कृतीतून त्याला काय संदेश मिळतो? तुम्ही आजही त्याच्या आवडीनिवडी लक्षात ठेवा. तुम्ही फक्त कुटुंबासाठी नाही तर त्याच्यासाठी खास एफर्ट्स घेता. जेव्हा तुम्ही ही गोष्ट त्याला न सांगता करता तेव्हा त्याला खात्री पटेल की त्याच्या आवडीनिवडी आजही तुमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत आणि तुम्ही फक्त रुटीनचा भाग म्हणून स्वयंपाक करत नाही. पुरुषासाठी पोटाच्या मार्गाने प्रेमाचा अनुभव घेणे ही खूप भावनिक असते. त्यामुळे तो पदार्थ किती परफेक्ट झाला यापेक्षा तुम्ही त्याच्यासाठी जो प्रेमळ प्रयत्न केला त्याला महत्त्व द्या. ही छोटीशी कृती तुमच्या प्रेमाची ऊब आणि काळजी दर्शवते, ज्यामुळे तो तुमच्या प्रेमात पुन्हा एकदा पडेल. आणि आता चौथी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट जी तुमच्या नात्यात रोमांसची आग जिवंत ठेवेल ती म्हणजे अनपेक्षित स्पर्श. लग्नानंतर स्पर्श रुटीन बनतो. तुम्ही सोबत बसता, सोबत झोपता, पण यातील ती ओढ आणि तो उत्साह कमी होतो. पण जेव्हा तो शांतपणे बसला असेल, काम करत असेल किंवा टीव्ही पाहत असेल तेव्हा अचानक आणि अनपेक्षितपणे त्याला स्पर्श करा. उदाहरणे घ्यायची झाल्यास तो काम करत असताना अचानक जवळ जाऊन पाठीवरून प्रेमाने हात फिरवणे किचनमध्ये असताना त्याला मागून हळूच मिठी मारणे, जाता येता त्याच्या चेहऱ्यावर किंवा कपाळावर एक छोटासा किस देणे, हे अनपेक्षित स्पर्श त्याला पुन्हा त्याच्या जवळ घेऊन येतील. कारण तुम्ही त्याला अचानक आणि भावनेतून स्पर्श करता. हे स्पर्श प्रेम आणि ओढ व्यक्त करतात, ते जबाबदारी नाही. यातून त्याला जाणवेल की तुमच्यात आजही रोमांसची आग जिवंत आहे आणि तुम्ही त्याला अजूनही प्रेमी म्हणून बघता. पुरुषांना बायकोचा जवळचा आणि खास स्पर्श खूप सुरक्षित आणि प्रेमळ वाटतो. म्हणून रोजच्या जीवनात या छोट्या आणि अनपेक्षित स्पर्शाचा वापर करा आणि बघा तुमच्या नात्यात गोडी आणि रोमांस कसा वाढतो. मैत्रिणींनो, पती पत्नीचे प्रेम ही गोष्ट खाजगी असली तरी नवऱ्याला तुमच्या प्रेमात पाडणारी पाचवी गोष्ट सार्वजनिक आहे, ती म्हणजे इतरांसमोर कौतुक. तुम्ही घरी त्याचे कौतुक करता हे त्याला माहीत आहे, पण जेव्हा तुम्ही हेच कौतुक तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईक किंवा कुटुंबासमोर करता तेव्हा त्याला राजासारखं वाटतं. पुरुषांना प्रेमापेक्षा जास्त महत्त्वाचा असतो आदर आणि सन्मान. जेव्हा तुम्ही चार चौघात त्याच्याबद्दल बोलता तेव्हा त्याचे मनोबल आणि आत्मविश्वास वाढतो. हे नेमकं कसं करायचं? जास्त लांबलचक बोलण्याची गरज नाही, पण प्रामाणिकपणे 2-3 वाक्य बोला. उदाहरणार्थ, जर त्याने नुकतीच काही मोठी समस्या सोडवली असेल तर तुम्ही म्हणू शकता, यांनी त्या कामात किती चांगला निर्णय घेतला, तो यांच्यात खास गुण आहे, किंवा यांनी आमच्या आर्थिक बाबी किती उत्तम सांभाळल्या, त्यामुळे मला कोणतीच चिंता नसते. यामुळे काय होतं, त्याला मिळणारा आदर हा तुमच्याकडून आला आहे हे त्याला कळतं. त्याला वाटतं की त्याच्या यशात आणि त्याच्या कामात तुमचा पूर्ण पाठिंबा आहे. त्याला समाजात उत्तम जोडीदार म्हणून तुमची साथ मिळाली आहे याची खात्री पटते. या छोट्याशा कौतुकातून त्याला मिळणारा आनंद आणि सुरक्षितता त्याला तुमच्या प्रेमाच्या अधिक जवळ घेऊन जाते. त्यामुळे तुमच्या नवऱ्याला गृहीत न धरता इतर लोक ऐकत असताना त्यांचे मनापासून कौतुक करायला शिका. हा त्याला दिलेला सर्वात मोठा सन्मान असेल. आणि आता नात्याला पार्टनरशिपमधून टीमवर्कमध्ये बदलणारी सहावी खास गोष्ट, ती म्हणजे कामात मदत. आपला नवरा घराचे आर्थिक नियोजन, बँकांची कामे किंवा बाहेरची अनेक कामे एकटा करत असतो. त्याला मदत करावी असं आपल्याला वाटतं, पण ही मदत त्याने मागायच्या आधी करायची आहे. यालाच म्हणतात अनपेक्षित मदत. तुमचा नवरा एखादं काम करत असेल, उदाहरणार्थ गाडी साफ करणे, मोठे बिल भरण्याची मुदत जवळ आली असेल किंवा बागकाम, तर त्याला न विचारता मदत करा, मी करतोय, तुम्हाला थोडा वेळ मिळेल, हे जेव्हा तुम्ही म्हणता तेव्हा तो तुमचा केवळ जोडीदार नाही तर टीममेट आहे हे सिद्ध होतं. पुरुषांना अनेकदा एकट्याने जबाबदारी घेतल्याने खूप ताण येतो, पण जेव्हा तुम्ही कोणताही गाजावाजा न करता त्याच्या कामाचा ताण हलका करता तेव्हा त्याला तुमच्या प्रेमाची जाणीव होते. ही कृती कोणत्याही शब्दापेक्षा जास्त बोलकी असते. यातून तुम्ही त्याला हे सांगता की तुमचा ताण माझा ताण आहे. जेव्हा तो पाहिल की तुम्ही त्याच्या कामात त्याला मदत करण्यासाठी स्वतःहून पुढे आला आहात तेव्हा त्याला एकटेपणा जाणवणार नाही आणि तुमच्यात परस्पर सहकार्याची भावना वाढेल. त्याला एक प्रकारची सुरक्षितता वाटते आणि तो तुमच्यावर अधिक विश्वास ठेवू शकतो.
लक्षात ठेवा, प्रेम हे फक्त I love you म्हणण्यात नाहीये, तर मी तुमच्यासोबत आहे हे कृतीतून सिद्ध करण्यात आहे. ही गोष्ट त्याला तुमच्या कायम प्रेमात ठेवेल. मैत्रिणींनो, सातवी खास गोष्ट ही तुमच्या नवऱ्याला तुमच्या प्रेमात पाडेल, कारण ती त्याला स्वातंत्र्याची भावना देईल. ते म्हणजे त्याचा मी टाइम. आपल्याला नेहमी वाटतं की नवऱ्याने आपल्यासोबत जास्तीत जास्त वेळ घालवावा, पण सत्य हे आहे की प्रत्येक पुरुषाला मी टाइम हवा असतो. त्याला त्याच्या आवडीच्या गोष्टीसाठी, छंद जोपासण्यासाठी किंवा फक्त मित्रांसोबत वेळ घालवण्यासाठी स्पेस आणि मानसिक स्वातंत्र्य आवश्यक असते. अनेक बायका नवऱ्याला मित्रासोबत कुठे जाताय, इतका वेळ का लागतोय असे प्रश्न विचारून त्याला त्रास देतात. पण तुम्ही याच्या उलट करा. त्याला मित्रांसोबत किंवा स्वतःच्या छंदासाठी, उदाहरणार्थ जिम, क्रिकेट, वाचन, मुद्दामून वेळ द्या. जाऊ नका किंवा मला कंटाळा येईल असं म्हणण्याऐवजी तुम्ही प्रेमाने म्हणा, तुम्ही एन्जॉय करा, मला माहिती आहे तुम्हाला या वेळेची गरज आहे. या कृतीतून त्याला तुमच्या प्रेमातील विश्वास आणि स्पेस मिळेल. जेव्हा तुम्ही त्याला हे स्वातंत्र्य देता तेव्हा त्याला तुमच्यावर अत्यंत विश्वास वाटतो. त्याला वाटतं की तुम्ही त्याला बंधनमुक्त ठेवता आणि त्यामुळे तो आनंदी राहील. हा आनंद त्याला आपोआप तुमच्याकडे घेऊन येतो. तुम्ही त्याला स्पेस दिली तरीही तो तुम्हाला अधिक वेळ देण्याचा प्रयत्न करेल. लक्षात ठेवा, जोडीदाराला दिलेलं योग्य मी टाईम तुमच्या नात्याला अधिक घट्ट आणि दीर्घकाळ टिकून ठेवतो. आणि आता आठवी खास गोष्ट जी तुमच्या नवऱ्याला पुन्हा एकदा हँडसम आणि खास असल्याची जाणीव करून देते, ती म्हणजे ड्रेसिंग सेन्सचं कौतुक. लग्नानंतर पुरुष अनेकदा त्याच्या दिसण्याकडे दुर्लक्ष करतात किंवा त्यांना वाटतं की आता बायकोला फरक पडत नाही, पण तुम्हाला आजही तो आकर्षक आणि प्रेमी म्हणून वाटतो हे त्याला सतत जाणवायला हवं. तो जेव्हा खास ड्रेसिंग करतो किंवा त्याने नवीन हेअर कट केला असेल तेव्हा त्याचे मनापासून कौतुक करा. हा शर्ट तुम्हाला खूप छान दिसतो किंवा तुम्ही आज खूप हँडसम दिसताय, हे त्याला ऐकायला आवडेल. तुम्ही त्याला सहज आज तुमचा लुक आवडला असं सांगितलं तरी खूप आहे. यामुळे काय होतं, त्याला कळतं की तुम्ही आजही त्याला रोमांसच्या नजरेतून बघता. पुरुषांना बायकोने दिलेला हा लुक अप्रिसिएशन खूप महत्त्वाचा वाटतो. यातून त्याला आत्मविश्वास मिळतो आणि तो तुमच्यासाठी स्वतःला अधिक चांगले ठेवण्याचा प्रयत्न करतो. तसेच त्याला वाटतं की तुमच्या नजरेत तो आजही तुमच्या लग्नाच्या दिवसासारखाच आकर्षक आहे. म्हणून जेव्हा जेव्हा तो चांगला दिसेल तेव्हा त्याला मनमोकळेपणाने कॉम्प्लिमेंट द्या. हे छोटंसं कौतुक तुमच्या नात्यातील रोमांसची स्पार्क जिवंत ठेवेल. मैत्रिणींनो, नात्यात सर्वात जास्त भांडण होतात ती कशामुळे, तर आपल्या मागण्यांच्या पद्धतीमुळे. नवऱ्याला तुमच्या प्रेमात पाडणारी नववी खास गोष्ट आहे प्रेमळ मागणी. अनेकदा आपल्याला नवऱ्याकडून वेळ हवा असतो, घरातल्या कामात मदत हवी असते किंवा बाहेर फिरायला जायचं असतं. पण आपण कसे बोलतो, तुम्ही मला वेळ देत नाही, तुम्ही कधीच मदत करत नाही, अशा तक्रारीच्या किंवा रागाच्या सुरात आपण जेव्हा बोलतो तेव्हा त्याला ती आज्ञा किंवा टपका वाटते.
परिणामी तो चिडतो आणि काम टाळतो. याऐवजी तुम्ही तुमच्या मागण्या प्रेमळपणे आणि हसून मांडा. उदाहरणार्थ, तुम्ही मला वेळ देत नाही असे म्हणण्याऐवजी तुम्ही म्हणा, मला तुमच्यासोबत एकटं बाहेर जायला खूप आवडेल. आपण उद्या किंवा पुढच्या आठवड्यात जाऊ शकतो का? मला तुमच्यासोबत वेळ घालवायचा आहे. किंवा मदतीसाठी मला या कामात थोडी अडचण येते, तुम्ही मला मदत कराल का? आपण दोघं मिळून करूया. यामुळे काय होतं, त्याला तुमचं म्हणणं आज्ञा नाही तर प्रेमाची इच्छा वाटते. तुमचा शांत आणि प्रेमळ सूर ऐकून तो तुमची मागणी आनंदाने पूर्ण करतो. त्याला जाणवतं की तुम्ही त्याला समजून घेऊन बोलताय, तक्रार करत नाहीये. जेव्हा तो तुमची मागणी पूर्ण करतो तेव्हा तुम्ही त्याचे मनमोकळेपणे आभार मानायला विसरू नका. तुमच्या प्रेमळ वागणुकीमुळे तो सतत तुमच्या प्रेमात राहील आणि तुमच्यासाठी काहीही करायला तयार होईल. आणि आता सर्वात शेवटची आणि नात्याला अत्यंत घट्ट करणारी 10वी खास गोष्ट, ती म्हणजे चॅलेंज गुपित शेअर करणे. लग्नानंतर नातं रुटीन बनू नये यासाठी तुम्ही त्याला तुमच्या आयुष्यातील गुपित किंवा मोठे चॅलेंज म्हणून सहभागी करून घ्या. त्याला वाटावं की त्याच्याशिवाय तुमचा आयुष्याचा प्रवास पूर्ण होऊ शकत नाही. यामध्ये कोणत्या गोष्टी येतात? उदाहरणार्थ, तुम्ही नवीन करिअर सुरू करत असाल किंवा नवीन कौशल्य शिकत असाल तर त्याला सांगा, मी आता हे नवीन शिकण्याचा प्रयत्न करत आहे, तू मला यात मदत करशील का? तुझ्या सल्ल्याशिवाय मला हे जमणार नाही. किंवा तुमच्या दोघांच्या भविष्यातील मोठ्या आर्थिक ध्येयाबद्दल किंवा मुलांच्या शिक्षणाबद्दल गुपित म्हणून चर्चा करा. या कृतीतून त्याला काय जाणवतं? त्याला कळतं की तुम्ही त्याला तुमच्या आयुष्यातील अत्यंत महत्त्वाचा आणि गोपनीय स्थान दिलं आहे. तो तुमचा फक्त नवरा नाही तर तुमचा संरक्षक, सल्लागार आणि टीम लीडर आहे. ही भावना त्याच्यात येते. यामुळे तो तुमच्या आयुष्यात अधिक जबाबदारीने आणि उत्साहाने सामील होतो. जेव्हा तुम्ही दोघे मिळून एक ध्येय पूर्ण करता किंवा एक चॅलेंज स्वीकारता तेव्हा तुमचं नाते केवळ पती पत्नीचं न राहता बेस्ट पार्टनरशिपमध्ये बदलतं. त्यामुळे तुमच्या आयुष्यातील महत्त्वाची गोष्ट त्याच्यासोबत शेअर करा आणि बघा, तो तुमच्या प्रेमात कायम राहील आणि तुमचं नातं आयुष्यभर मजबूत राहील. तर मैत्रिणींनो, आपण पाहिलं की लग्नानंतर नवऱ्याला तुमच्या प्रेमात ठेवणं किती सोपं आहे. या 10 खास गोष्टी म्हणजे फक्त टिप्स नाहीत तर तुमच्या नात्यात पुन्हा एकदा गुंतवणूक करण्याची संधी आहे. तुमचा नवरा फक्त तुमचा पती नाही तर तुमचा बेस्ट फ्रेंड, तुमचा टीममेट आणि तुमचा प्रेमी आहे. त्याला तसंच फील करून द्या, कारण तुमच्या दोघांचे नाते मजबूत असेल तर तुमचे घर आणि तुमचे आयुष्य अधिक आनंदी होईल. या छोट्या कृतीमधून मिळणारा आनंद मोठ्या चमत्कारापेक्षाही जास्त असतो. आता तुम्ही ठरवा, यापैकी कोणती गोष्ट तुम्ही सर्वात आधी करून पाहणार आहात. मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या विवाहित मैत्रिणीसोबत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांचं नातंही फुलून जाईल. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ.